तर मित्रांनो अशा प्रकारे शूटमधले आम्ही आमच्या तर मित्रांनो अशा प्रकारे शूटमधले आम्ही आमच्या खास व्यक्तीला भेटलोय, तो म्हणजे आपला रोहन नाईक नवरे.
ए कालवा बंद कर.
आणि खूप हा रव्या होता पहिला, आता आम्ही मस्तपैकी खूप भारी
नमस्कार, मी तुमच्या सर्वांचा लाडका राव्या.
तिथं जाऊन टाकलं
असं भेटलोय. <laughs> तर अशा प्रकारे खूप भारी मजा आणि आम्ही सगळे एकत्र होतो त्यामुळे खूप भारी वाटत होतं. आणि मला लई दिवसांनी एक जवळजवळ सहा सात महिन्यांनी भेटलो.
लय दिवसांना भेटलो आज
आपण मागची भेट आमची ह्याच्या लग्नाला होत ना,
रिसेप्शनला.
रिसेप्शन रिसेप्शन
रिसेप्शनला होतो, रिसेप्शनला रिसेप्शनला भेट झाली होती इथंच विट्यात. आता आमची थेट सात महिन्यांनी.
पुन्हा विटत आल्यावर भेट भेट बोलतो आणि विटत आल्यावर फोन केल्यावर कुठेतरी दुसरीकडेच असतो.
आणि अशा प्रकारे मयूर तुपेच्या बोकाळीत बुक्की बसून लय जोरात.
<laughs>
अरे येतोय विट्यात आणि कधी येऊन गायब का होतोय ते आ- आम्ही काय विचारतोय बाबा कशाला आलता तो, कुठं गेलता, कोणाला भेटायला गेलता, आम्ही काय विचारतोय.
काय असतं, काय काम असतात ना आप्पा.
असतात ना काम, आम्हाला माहित असते सगळं.
आणि पण अशा प्रकारे खूप असं आम्ही आता चांगला चालता.
कसं आहे, अं, महिन्यातनं वीस दिवस संघ असायचो आम्ही मागच्या अडीच वर्ष,
हा
हा मागच्या अडीच वर्ष त्यामुळे आमचं बॉन्डिंग लय भारी, अटॅचमेंट खूप.
त्यामुळं अटॅचमेंट लय जोरात झालते आमचे.
आणि एवढी जोरात होती की आता यो फोन बी उचलत नाही.
हम्म. आणि ह्याच्यापेक्षा पण जोरात काय होती, मी याला फोन करून म्हणलं येऊ का, तर मला नाही सकाळी ये.
आता मला
सकाळी ना
बिझी होते ना सर,
टेन्शन, आता काटाळ
नाही रे, कंटाळा होते ना.
टेन्शन कसलं,
नाही, सकाळपासून एवढे मीटिंग सेटलमेंट आणि
मला टेन्शन ये
सेटलमेंट मीटिंग येतं, ब्लॉगिंग वगैरे येतं आहे ना.
सेटलमेंट अँड ब्लॉगिंग वगैरे होते. चार पाच फोटो काढल्या कडकवाले.
आणि
रात्री दोन वाजता झोपले तलाव शेजारी जाऊन.
नाही नाही, चार पाच वाजता झोपले सगळे.
तर अशा प्रकारे खूप भारी विषय आमचा भारी आहे आणि
Abhishek Pisal लोड होते काल रात्री.
हम्म.
खूप भारी वाटलं बोलून रोहनला. रोहनची वेबसाईट मित्रांनो बघा, गाव माझं नवसाचं, खूप भारी कला, एकदम भारी ऍक्टिंग केली भाऊने एकदम.
मला फक्त वाईट एकाच गोष्टीच वाटते, भाऊ एवढा चांगला कलाकार असून आज त्याला ऍक्टिंग क्षेत्रातून लांब जावं लागलेलं आहे.
हा असू दे भाऊ, येईन परत पुन्हा एकदा ऍक्टिंग क्षेत्रात पाय टाकेन.
पण
पण जेव्हा पण पाय टाक
हाय, हे काय ऍक्टिंग चालूच आहे,
ऍक्टिंग ही चालूच आहे तुझी, आहे ना.
जेव्हा
ऍक्टिंग चालूच आहे भाऊ.
हं, मयूर तुपे पण ऍक्टिंग सिम्पल बोलताना पण ऍक्टिंगच.
जेव्हा पण जे जेव्हा पण पाय टाकेन ऍक्टिंग मध्ये तेव्हा
मग ऍक्टिंग हे बघा मित्रांनो, एक गोष्ट असते की ऍक्टिंग मरून द्यायची नसते.
बरं एक शायरी मार मला, चल आज मला शायरी मार, चल तुझ्या कंटेंटची आज शायरी मार मला.
हा
हा असं आपण थांबूया.
नाम है किसी का जानते नहीं हम,
हा आपण व्हिडिओ करूया.
हा व्हिडिओ करूया. ए व्हिडिओ ए तसली शायरी नाही, नाही नाही,
नाम नहीं किसी का जानते नहीं हम, पण है नाम हमारा सब जानते नहीं किसी का है हम.
थांब की जरा, थांब की, आम्हाला हेच ऐकायचं रे, तुझी प्रेमा शायरी नाही ऐकायची आम्हाला.
हाँ पर हा बरं बरं हा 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 टाळी वाजवणार आहेस का?
आम्हाला अटॅचमेंट का डायरेक्ट इथं बाण घुसला पाहिजे.
टाळी वाजवणार आहेस का?
हा मग म्हण,
हां
बोलू का?
हां इथं बघून बोल.
थांब की- अहो, थांब
हां हां हा विचार करते
अरे
जरा, लिहिले
का?
थांबा गे.
बरं हा दुखायला लागलाय परदेशी.
एवढे लिहिलेत ना. अं, आता नवीन. हा चला मोटिवेशन घेतो.
हा मोटिवेशन
हा
तर
फंबल नाही चालणार. हा
जिद्द खूप मोठी आहे.
मला सांग.
हा
तर जिद्द खूप मोठी आहे, युद्ध खूप मोठं आहे.
हम्म हम्म
जिद्द खूप मोठी आहे, युद्ध खूप मोठं आहे. प्रत्येक परिस्थितीत कसं लढायचं हे मला चांगलंच माहीत आहे, म्हणून मी आज सगळ्यांपेक्षा वेगळा आहे.
वा वा वा, स्लो मोशन टाका, स्लो मोशन टाक.
आम्ही गान गुंगाचे जलधन सारे वाज तुझ्या पायी.
वा वा, स्लो मोशन टाका
कॉपीराईट टाकल यो.
हा मी टाकतो लगेच उपसून, <laughs> ऑडिओ घालून टाकतो तेवढं मग.
नाही नाही डायरेक्ट स्ट्राईक चॅनलला.
डायरेक्ट स्ट्राईक चॅनलला. तर मित्रांनो अशा प्रकारे खूप छान असं आमची मीट झाली.
मग तर डायरेक्ट डायरेक्ट सस्पेक्ट. तर मित्रांनो जर तुम्हाला हे मोटिवेशन असेच माझे आवडतात तर मयूर तुपे ऑफिशियल आहे इंस्टाग्राम चॅनल, इंस्टाग्राम अकाउंटला लगेच जाऊन फॉलो करा.
खाली देतो मी, टाकतो.
आपले फॉलोअर्स गरिबांचे वाढवा जरा.
एक म्हणजे मनापासून एक गोष्ट बोलू का, एक नंबर भाऊ बोलतो, कारण तो मित्र जरी असलो ना तर त्याचा शब्द डायरेक्ट मनाला लागतो, कारण रियालिटी बोलतो.
माझंच कोण बघत नाही,
धन्यवाद.
आणि नक्कीच त्या त्याच्या पेजला फॉलो करा.
अभिला जरा मेकअपची गरज आहे,
आणि अभिषेक पर्सनल जाऊ नको, तू पर्सनल जाऊ नको.
मेकअपची गरज नाही हो, आपण ओरिजिनल मध्ये बी क्वालिटी दिसतो.
अभिषेक निळू भाऊ पिसाळला काय करा,
अजून तिथेच अडकलाय.
ए
सबर करा बघ, सबर करा बघ करा
नाही आता अभि अभिना काल ऍक्ट केलाय एक सिरीज मध्ये, एक सीन दिलाय.
आपल्या.
हा बोलला <laughs> एवढंच केलं.
हा
ए तर अशा प्रकारे मित्रांनो आता आम्ही जरा पुढे अजून काहीतरी सांगतो तुम्हाला, जर असेल काहीतरी सांगतो,
काय सांगणार आहे
म्हणजे म्हणजे तू बंद करणार, म्हणजे तू आता बंद करणार.
बोलतो. आता बंद केलं पाहिजे कारण की खूप हे व्हायला लागले. आणि बघू पुढे काहीतरी बोलू छान छान गोड असं. टाटा बाय बाय. रोहनकडून आज गोळा आहे आम्हाला, रोहनकडून गोळा. आयुष्यात रोहन रोहननं खर्च केलाय पहिल्यांदा. हे नाही नाही सॉरी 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 अगोदर पण केलाय, ते आता आठवत नव्हतं मला, ते आता आठवलं.
आयुष्यात पहिला
तुपे भाऊ
घास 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 घास. हा इथं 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 इथं. बरसो रे मेघा मेघा बरसो रे मेघा बरसो.
कोण पडायला लागलाय काय आता?
तर मित्रांनो ऋतुजाची आणि आमची जास्त भेट होत नाही, फक्त शूटिंग असते तेव्हाच भेट होते. सो आज भरपूर दिवसानंतर ऋतुजाची आणि आमची
साईडला आम्ही ऋतुजाचा एखादा काहीतरी सीन टाकला असं पण कॉपीराईट स्ट्राईक पडेल, सो आम्ही टाकत नाहीये. नक्की नक्की जर तुम्हाला कळलं असं बॅकग्राऊंड काय विशेष आहे, म्हणजे कुठे वगैरे अगोदर काम केले, पण अगोदर सीन खूप काय असे कामं केलेत आणि ते मी तुम्हाला नक्कीच दाखवेन की नक्की ऋतुजा ही कलाकार आर्टिस्ट आर्टिस्ट कोण आहे.
पहिल्यापासून घे.
पण खूप दिवसापासून मित्रांनो आम्ही भेटलो नव्हतो, जवळजवळ एक दोन वर्ष झाले असतील, कारण की आम्ही बॅकला, बरोबर दोन वर्ष बॅकला आम्ही आमची एक वेबसिरीज होती, त्या वेबसिरीजमध्येच आम्ही भेटलो होतो आणि त्याच्यानंतरच आत्ता आम्ही भेटलोय आणि खूप भारी वाटतंय ऋतुजाबरोबर भेटून. आम्ही मस्तपैकी एक टाइम स्पेंड केला काल पण आज पण. तर ऋतुजा काय सांगशील की आपण खूप दिवसानंतर भेटलोय आपण असं आज एकत्र, मयूर मियूर आपण सगळे अभि.
हे अनएक्सपेक्टेड होतं, म्हणजे कधी दोन वर्ष झालं असेल आपलं प्लॅन आहे ना, दोन अडीच वर्ष भेटायचं भेटायचं बोलत होतो पण भेटलो नाही.
दोन वर्ष
हम्म, ही पण पुण्यात होती, मी पण पुण्यात होतो, भेटायचो पण पण ते झालं नाही पॉसिबल.
आणि हा योगायोगच आहे.
योगा योगा आजचा.
साहेब आलेले कुठे कोल्हापूर
कोल्हापूरला. हे यार काय बोलतोस
खरं नको सांगूस त्यात.
कोल्हापूर.
कोल्हापूरला आलेले काहीतरी कामानिमित्त आणि योगायोगाने इकडेच आले.
हा, कोल्हापूरवरून मग आम्ही सांगलीला आणि सांगलीनंतर मग इथं आलो. आणि जेव्हा आम्ही आलो आणि तेव्हा पण तू आज आली का अगोदर सुट्टी इथं?
नाही, काल आलेली ती थोड्या वेळासाठी.
नाही, काल थोड्या वेळासाठी आले.
हा, थोड्यासाठी. आणि नंतर मग आज पूर्ण टाइम स्पेंड केला आम्ही.
हम्म.
आजचा अख्खा दिवस खूप भारी वाटलं, सगळं बोलणं वगैरे सगळं झालं. आणि असंच आम्ही नेक्स्ट टाइम नक्कीच भेटू आणि एक एखादा चांगला प्रोजेक्ट आम्ही ऋतुजासोबत आम्ही सगळे एकत्र मिळून करू. तर अं, मित्रांनो आता आपला हा व्लॉग, ऋतुजा अजून काय बोलणार आहेस का तू?
नाही आले ते भारी वाटलं.
हम्म.
तर मित्रांनो हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय.
ए थांब की जरा,
हम्म, केलास काय माझ्याबद्दल पण काय बोललोच नाही.
हो.
काय लगा
थांबा थांबा मित्रांनो,
बोलले की
लगा यार.
एंड करतोय.
आता माग का झालं?
म्हणजे काय होतं,
गबस गबस.
हा.
जोपर्यंत चांगलं होत नाही तोपर्यंत कुठल्याच गोष्टीचा एंड नसतो. सो विश्वजित आपला मित्र भरपूर दिवसानंतर भेटलाय. काल थोडासा भेटला पण लवकर गेलाय.
हम्म, हम्म.
विश्व काय बोलशील
मी काय बोललो तुझ्याबद्दल?
माझ्याबद्दल? काय बोलशील?
आणि विश्वजित माणूस असा माणूस आहे की तो माणूस आहे का नाही, खूप माणूस आहे तो, असा जवळचा माणूस, एवढा माणूस आहे ना खतरनाक की माणसाला माणूस
अरे कहना क्या चाहते हो?
पण काय असतं हे माणूस माणूस पण दाखवल.
माणूस की दाखवतो तो.
हा, माणूस की दाखवतो, एवढा दाखवतो की माणसाची झोप उठला, एवढे माणूस की दाखवतो.
झोपून देत नाही माणसांना,
हम्म, तुला एवढं काय केलं मी? <laughs>
माणसांना झोपून देत नाही. म्हणजे एवढं नॉलेज आहे त्याच्याकडे, काही गोष्टी ते अभ्यास करतो.
एवढं बा झोपून देत नाही म्हणजे काय करतो? <laughs> अभ्यास
अभ्यास कर.
तर एवढंच सांगेन
करतो रात्रीच.
हा, हे थांब की जरा, संपवायचं नाही, पुढे गेलो आपण तुला सोडताना संपवाय.
मित्रांनो की आता मी हा ब्लॉग इथे संपवतोय. तर मित्रांनो
तर मित्रांनो अशा प्रकारे आणि खूप असं भारी वाटलं अं, ऋतुजाबरोबर भेटून. नेक्स्ट टाइम आम्ही लवकरच भेटू, आता पुण्यात भेटू किंवा बघू आता पुण्यात जर ते आली लग बाय चान्स आम्ही भेटलो पुण्यात तर पुण्यात भेटू.
लक बाय चान्स
मी आता टाइम कारण की लांबही राहते खूप माझ्यापासून.
म्हणजे साहेब खूप बिझी आहेत, मोठे लोक.
नाही नाही बिझी नाही, आता काय सांगायचं. नाही नाही भेटू भेटू लग बाय चान्स ना शंभर टक्के भेटू.
नाही, विषय काय माहितीये का
अं, आपला हा शब्द आहे मग आणि शब्द शब्द
मित्रांनो, एक खूप मोठी गोष्ट आहे. अभिला आतापर्यंत सेहेचाळीस पोरींनी रिजेक्ट केलंय.
टेन्शन नाही काय, एडिटिंगला माझ्याकडे.
चदरिया
सपना टूटा है तो दिल कभी जलता
तरी पण तो त्या होप्स वरती आहे की कोणीतरी भेटेल चांगलं.
जर
येस,
है.
कुणी कुणाला जर ही अभि आवडत असेल तर प्लीज डीएम करा. मी स्वतः आहे ना, मला जर डीएम केलं तर मी रिप्लाय करेन अभिसाठी. हा का फक्त
मला पण करा. मी
अभिसाठी मी रिप्लाय करत आहे, कारण मला तिचं लग्न बघायचं आहे.
एडिटिंग मध्ये कट होणार रे.
नाही कट करायचं ते.
चलो
त्यानंतर ना अशा प्रकारे आता मस्त आता मी नेक्स्ट टाइम आता बघू जरा, आता आम्ही निघणार आहे आम्ही मस्त अं, म- पुणे साईडला. आणि आता पुण्यातून मग ह्यो मुंबईला, मी पुण्याला. बघू आपण मध्ये आधी काय जर चांगलं असं असेल तर घेऊ आणि मग एंड करू.
नाही, मी पुण्यात थांबणार आहे तुमच्या वहिनीसाठी.
हा.
ठेवतो आता, बाय बाय.
लय बोललाय का तुम्ही?
तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही लास्ट आमचा आता मयूर जाणार आमचा लास्ट प्रवास असणार आहे, कारण की मयूर जाणार आहे मुंबईला.
मित्रांनो, अशा प्रकारे
आम्ही आहे आता पुणे रेल्वे स्टेशनच्या बाहेर बरोबर. आणि आता इथून अं, आम्ही आतमध्ये पुणे काय हा बघा हे उल
हे दाखव की
पुणे
उलट दिसतंय, तुम्ही सरळ वाचायचं ते.
उलट दिसतंय उलट. <laughs>
हे जे हे जे विनोद पहिल्यापासून असेच हा.
ए ए हो, तुम्ही याला ओळखलं असाल मला यातला का तेव्हा काही इथं कोपऱ्यात वाटतंय.
ए मळ्यातल्या कथा मित्रांनो, जर वेबसिरीज तुम्ही कुणी बघितली नसेल युट्यूब वरती लवकर
कोपऱ्यात टाकू नको बरं का, कोपऱ्यात टाकतो.
तर माझ्याकडे बघा,
जावा आणि ह्याची वेबसिरीज बघा. आणि काय विषय माहिती आहे का आप्पा, ए, आपलं
ए
ए, ते उघड करायचं नसतं का बस.
सॉरी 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 कसं आहे माहिती आहे का?
ते काय लॉक मध्ये
तर तर मित्रांनो अशा प्रकारे आता आमचा असा हसी मजाक चालू असणार आहे आणि आम्ही ए,
ए हा, ये लॉक मध्ये टाकू नको.
ए आपल्या ह्याला एडिट केलं लय त्रास होतो.
टाकायचं सुट्टी नाही, मी नाही भेट कुणाला. आणि हे टाकणार मी आता, ए सॉरी आता इथं आतनं जाऊन सोडायचं आपल्याला, तुपे भाऊला सोडायचं आहेत.
ए लागा मी मोटिवेशन आहे.
आणि मित्रांनो आम्ही एंड करतो.
याला सोडायचं आता, याला पाठवायचं बॉम्बेला.
तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला कसा वाटला आतापर्यंतचा हे सगळा ब्लॉग ब्लॉग जर आवडला असेल तर आपल्या ब्लॉगला नक्की लाईक करा, भरपूर लोकांपर्यंत ब्लॉग शेअर करा.
मित्रांनो पाच हजार रुपये दिले फक्त शेवटच्या फुटेजसाठी ह्याला, की तू या आमच्या ब्लॉग मध्ये पाच हजार रुपये घेतले तर.
हा मग मळ्यातला कथा वेब सिरीज, ब्रँड वेब सिरीज.
भाई स्टार आहे ना.
चला रे बाय करा,
चला पोलीस पोलीस यायला लागतील, मारतील आम्हाला. चला आणि कमेंट करा, कमेंट
चला बाय बाय.
आता हो, आताच पोलीस सांगून गेले आपल्याला, आता निघू आपण.
करा कसा वाटला. चला tata bye bye Mayur Tupe, tata bye bye.
मित्रांनो आवडला असेल ब्लॉग लवकर जाऊन लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जो जेवढं तुमच्यापासून होईल प्रयत्न तोपर्यंत ब्लॉगला आपल्या शेअर करा
हा. ओके.
सपोर्ट करा.
आणि सपोर्ट करा मित्रांनो.